नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक मसाल्याची रेसिपी बनवणार आहे. जो मसाल्याची जी रेसिपी बनवणार आहे त्याला येसूर म्हणतात, काही ठिकाणी एसवर म्हणतात. आणि अशी ही मसाल्याची आज आपण रेसिपी बनवणार आहे. आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. यासाठी हे सर्व जे साहित्य मी दाखवले हे आपण सर्व भाजून घेणार आहे. आणि बघू शकता आता यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला बाजरी भाजून घेणार आहे. बाजरी जी घेतली आहे ती मी एक वाटीभर बाजरी घेतलेली आहे आणि यासाठी आपण डाळींचा सुद्धा वापर करणार आहे. बाजरी जी आहे ती चांगली अशी भाजून द्यायची आहे. बघू शकता छान अशी आपण कमी हीटवर अशी छान अशी भाजून घ्यायची आहे, कच्ची सर ठेवायची नाही. बघू शकता आपली बाजरी कशी तडतड उडते आणि आपली ही बाजरी जी आहे ती सुद्धा भाजून झाली आहे. साईडला मी ती बाजरी काढली आहे. आता यानंतर आपण डाळी भाजून घेणार आहे. यासाठी आपण एक वाटीभर हरभरा डाळ घेतली आहे. बघू शकता ही डाळसुद्धा अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि ही सुद्धा आता आपण साईडला काढली आहे. यानंतर आपण यामध्ये गहू आहे ते भाजून घेणार आहे. गहू जे आहे ते मी अर्धी वाटी घेतली आहेत, ती सुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. ही सुद्धा मी साईडला काढली आहेत. अजून आपण यामध्ये आपली सफेद उडीद डाळ असते ती सुद्धा आपण यामध्ये भाजून घेणार आहे. बघू शकता ही सुद्धा अशा प्रकारे आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. आता ही सुद्धा भाजून झाल्यानंतर ही सुद्धा आपण काढून घेतली आहे साईडला. आता यानंतर आपण मुगाची डाळ जी आहे ती भाजून घेणार आहे. मुगाची डाळ आहे ती सुद्धा आपण अर्धी वाटी घेतलेली आहे. सर्व डाळी ज्या आहेत त्या आपण थोड्या थोड्या करून अशा भाजून घेतल्या आहेत. 3 डाळ घेतलेल्या आहेत आपण, ह्या अशा आपण भाजून घेतलेल्या आहेत. आता ही सुद्धा आपण काढून घेतली आहे. आता यानंतर आपण यामध्ये धने जे आहे ते सुद्धा आपण असे खरपूस असे मस्त भाजून घ्यायचे आहेत. वास येईपर्यंत आपण धने भाजून घ्यायचे. धने सुद्धा एक वाटी घेतलेली आहे. धन्याला यामध्ये खूप महत्त्व आहे आणि यासाठी धने आपण यामध्ये घालायचेच आहेत. बघू शकता अशा प्रकारे धने आपण भाजून घ्यायची आहेत. हा जो मसाला आहे हा आपल्याला व्हेज आणि नॉनव्हेज भाजी दोन्हीसाठीही वापरता येतो आणि आपल्या भाजीचा जो रस्सा असतो त्याला दाटसरपणा लवकर येतो या मसाल्यांमुळे आणि भाजीची चवसुद्धा खूप छान येते. आता तांदूळसुद्धा आपण यामध्ये भाजून घेणार आहे. तांदूळसुद्धा छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि ह्या मसाल्याने चव आपल्या भाजीला खूपच छान अशी येते. बघू शकता अशा प्रकारे आपण हे सर्व भाजून घेतले आहेत.
आणि हे जेवढे जे साहित्य आहे हे जेवढे मी काढलेलं आहे साईडला एवढेसुद्धा आपण नुसतं दळूनसुद्धा ही सुद्धा दळून एवढंच आपण भाजीला वापरू शकतो. पण यामध्ये मी याचा मसाला म्हणून यामध्ये मसाल्याचा सुद्धा वापर केलेला आहे. सर्व जे खडे मसाले आहेत ते सर्व मी यामध्ये घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला हे जर वापरायचे नसेल तर नुसता तुम्ही तेवढे येसूरसुद्धा तुम्ही तेवढ्या डाळींचा आणि याचा बनवू शकता. पण मसाला जर करायचा असेल तर त्यासाठी आपण एवढं साहित्य हे मसाल्यांचं वापरायचं आहे. बघू शकता यामध्ये आपण तेजपत्ता घातला आहे, हिरवी वेलची घातली, मसाला वेलची घातली, दालचिनी घातली आणि मिरीसुद्धा घातलेली आहे आणि लवंगासुद्धा आपण यामध्ये घातलेला आहे, जावित्रीसुद्धा घातली आहे आणि दगडफूलसुद्धा घातले आहे आणि हिरवी लाल मिरची जी आहे ते सुद्धा आपण 3 ही लाल मिरची वापरलेली आहे. लाल मिरची जर तुम्हाला वापरायची नसेल तर नाही वापरली तरी चालेल. आता यामध्ये आपण जिरे घातली आहे, शहा जिरे पण घातली आहे आणि तीळसुद्धा घातलेली आहेत आणि मीठसुद्धा घातलेलं आहे आणि बडीसोपसुद्धा एक वाटी अर्धी वाटी घातलेली आहे. सर्व आपण हे जे मसाले आहेत ते सर्व आपण गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा प्रकारे ही मसाले जे आहेत ती भाजून घ्यायची आहेत. ही जी मसाले आहेत ते आपण बिना तेलाची सर्व ही मसाले आहेत ती भाजून घेणार आहे. बघू शकता मिरची जी आहे ती अशी तोडून घेणार आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये अशी आपली झटपट बारीक होईल. अशा प्रकारे आपण हे करायचं आहे, बघू शकता. आणि मीठसुद्धा मी यामध्ये एक चमचाभर घातलेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे आपण हे जे आहे हे सर्व मसाले जे आहे हे छान असे आपण भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर तिखट नसेल लागत तर तुम्ही ती मिरची नाही घातली तरी चालेल, पण मी यामध्ये थोडीशी मिरची घातली आहे, 3च मिरच्या घातलेल्या आहेत मी यामध्ये. बघू शकता अशा प्रकारे आपण भाजून घ्यायचे आहेत. आणि हा मसाला जो आहे हे सर्व आपण व्यवस्थित असं स्टोअर करून ठेवलं तर हे मसाला हा भरपूर काळ टिकला जातो. बघू शकता आपला हा मसालासुद्धा असा छान असा भाजला गेला आहे. आता आपण हा सुद्धा साईडला काढून घेणार आहे. आणि तोपर्यंत आपण जे डाळी वगैरे भाजलेल्या आहेत ते त्या ज्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत आणि आपण आता त्या डाळी ज्या आहेत त्यानंतर त्यासुद्धा आपण दळून घेणार आहे मिक्सरमध्ये. बघू शकता आता या सर्व जे डाळी आहेत आणि बाजरी वगैरे आपण भाजलेली आहेत ती सर्व आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. आणि याचा जर प्रमाण तुम्ही जर जास्त जर घेतलं तर घरी जर दळायचं नसेल तर आपण एका मशीनवर सुद्धा दळून आणू शकतो. याचं मी जे घेतलेलं आहे थोड्या प्रमाणात केलेलं आहे, त्यामुळे मी हे मिक्सरमध्ये दळून घेते.
बघू शकता अशा प्रकारे आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत आणि हे दळून घ्यायचे आहेत. पूर्ण बारीक पावडर होईपर्यंत आपण हे दळून घेणार आहे आणि हे दळून झाल्यानंतर आपण हे जे आहे हे चाळणीने चाळून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे हे ज्या सर्व डाळी मी भाजलेल्या आहेत त्या आता मी यामध्ये चाळून घेणार आहे आणि जे उरलेलं राहील ते सुद्धा आपण मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहेत. आणि मिक्सरमध्ये जर नाही व्यवस्थित झालं तर आपण एखादा मशीनवरून दळून आणलं तरी चालेल. बघू शकता अशा प्रकारे हे मी दळले आणि ते चांगलं भाजलं गेल्यामुळे ते मिक्सरमध्ये सुद्धा लगेच दळलं गेलेलं आहे. खूप छान अशी पावडर झाली याची बारीकशी. अशा प्रकारे हे चाळून घेतले आणि आता याचं थोडंसं राहिलेलं आहे, जाडसर राहिलेलं आहे थोडंसं, ते आपण यामध्ये परत मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून ते दळून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे याची जी पावडर आहे तयार झाली आहे. आता आपण हे परत मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहे. याने आपल्या भाजीला खूप छान असा दाटसरपणासुद्धा लवकर येतो आणि चवसुद्धा छान लागते. आणि मसाला जर बनवलाच तर यामध्ये तर मसाल्यानेच अशी छान अशी चव येते, म्हणून आपण हे सर्व हा मसाला टाकून बनवणार आहे. बघू शकता अशी पुन्हा मी दळून घेतले. अशा प्रकारे पुन्हा एकदा असं बारीक झालं आहे आणि सर्व बारीक झाले. आता आपण हे दुसऱ्यांदा आपला मसाला जो आहे तो सुद्धा त्याच भांड्यामध्ये दळून घेणार आहे मी. त्याची सुद्धा आपल्याला बारीक अशी पावडर करायची आहे. बघू शकता अशा प्रकारे हे सुद्धा मसाला सुद्धा मी असा बारीक करून घेतला आहे आणि तो पुन्हा आपण जे डाळींचं बनवलेलं आहे त्यामध्ये आपण हे टाकणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आता आपण हे जे आहे हे सुद्धा मसाला सुद्धा असा चाळून घेणार आहे. तो सुद्धा छान असा बारीक झाला आहे, तो सुद्धा आपण चाळूनच घ्यायचा आहे. अशा प्रकारे असा आपला येसुर मसाला जो आहे तो तयार झाला आहे. बघू शकता तुम्ही आपल्या या मसाल्याला सुद्धा किती छान असा कलर आला आहे. नॉनव्हेजच्या भाज्यांसाठी याचा वापर केला तर खूपच छान अशी भाजी होते ती. तुम्ही एकदा ह्या मसाल्याची रेसिपी जी आहे ती ट्राय करून बघा.
आमटीला आणि आपल्या भाज्या जरी केल्या तरी त्यामध्ये सुद्धा आपण हा मसाला जो आहे तो टाकू शकतो आणि त्याच्यामुळे अजूनच भाजी छान लागते. बघू शकता मी पुन्हा असं दळून घेणार आहेत. आणि हे आपलं जे तयार झालं आहे, आपण येसुर मसाला आपला पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण हा मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपले हे येसुर मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही जर काळ्या मसाल्याची भाजी जर बनवली तर त्यामध्ये हा एक चमचा आपण हा मसाला टाकायचा आहे आणि एकदम अशी सुंदर अशी स्वादिष्ट अशी ही भाजी आपली तयार होते आणि खाण्याला सुद्धा चवदार भाजी तयार होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.